बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर आज आपण सोयाबीनपासून मंचुरियन बनवतोय. तर तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा किती छान झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मी इथं पाणी उकळत घेतलं होतं, त्यात आता आपण हे सोया तर आपण हे पाण्यात व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर या वड्या आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायच्या आहे आणि मग पण त्या वड्या पिळून घेऊया. ओके, आता वड्या व्यवस्थित सोक झाल्या आहे. आपण याला यातलं पाणी जे एक्स्ट्राचं ते काढून घेऊ. तर सोयाबीन आपण यातलं व्यवस्थित असं पाणी काढून घेतलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर मी इथं कोबी घेतला आहे, एक दोन मोठ्या वाट्या, एक छोटा कांदा घेतला आहे आणि दोन शिमला मिरची. तर याला व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यात आपण सोयाबीन मिक्सरमधून फिरवून घेतली होती ती घालून घ्यायची. तर याच्यात घ्यायची आपण आलं, मिरची आणि लसूण याची पेस्ट. तर मग ती थोडीशी पेस्ट घेतलेली आहे, कारण आपण याच्यात मसाले वगैरे पण ॲड करणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी पेस्ट घालायची. मीठ चवीपुरतं. तर मी इथं मंचुरियन मिक्स घेतले दोन पॉकेट, छोटेवाले जे पॉकेट असतात ते दोन पॉकेट मी मंचुरियन मिक्स घेतलेले आहे. जर तुम्हाला मंचुरियन मिक्स यूज करायचं नसेल तर तुम्ही एक पोहे खायचे दोन दोन चमचे tomato sauce, soya sauce, green chilli sauce हे सगळे सॉस ॲड करू शकता. तर मी इथं एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकून टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यात टाकून घ्यायचं आहे एक अर्धी वाटी मैदा आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. मैद्यामुळे काय होईल, आपले जे बॉल्स आहेत त्यांना व्यवस्थित असं कोटिंग येऊन जाईल, बाइंडिंग येऊन जाईल. आपण आता हे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता असं बाइंडिंग येऊन जाईल व्यवस्थित. तर मी व्यवस्थित मिक्स करून घे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बॉल्स तळून घेऊया. तेल तापलं आहे आता. आता आपण हे छोटे छोटे बॉल्स करून घेतले होते ते एक एक करून यात घालून घ्यायचे.
आता याला व्यवस्थित कोटिंग बसलेली आहे. आता आपण याला व्यवस्थित असे जागा यांची व्यवस्थित चेंज करून घेऊ आणि परतून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता तर मी ह्या स्टेजला गॅस कमी करून घेतलेला आहे, कारण बऱ्यापैकी कोटिंग आपल्या ह्या मंचुरियन बॉल्सला आलेली आहे. आपल्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात फूड कलरसुद्धा ॲड करू शकता. तर आता मस्त तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झालेले आहेत आपले मंचुरियन बॉल्स. आता आपण काढून घेऊया. आता सेम आपण पहिले जसे काढले होते फुल गॅस करून घ्यायचा आणि हे बॉल्स सोडून घ्यायचे आहेत. पलटून पलटून घेऊया. आणि या स्टेजला तर आपण ही बॅचसुद्धा अशी मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तयार झाले आपले मस्त असे सोया मंचुरियन बॉल्स. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मंचुरियनसारखं यालासुद्धा ग्रेव्हीवाला करू शकता, पण हे बॉल्स असेच खूप छान लागतात. तुम्ही टोमॅ टोमॅटो सॉससोबत अगदी मस्त खाऊ शकता. जर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe.